नमस्कार मी पंजाब डख. आज आहे एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस. आजपासून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. कारण की राज्यातल्या आता सर्व शेतकऱ्याचा आता हरभरा वाळत चाललेला आहे आणि आता शेतकऱ्याचा हरभरा काढणं चालू आहे. मग राज्यातल्या शेतकऱ्याला सांगतो की पाऊस येणार आहे का? म्हणून राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये दोन तीन चार फेब्रुवारी दरम्यान राज्यामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे. पाऊस काय येणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये दोन तीन चार पाच फेब्रुवारीला ढगाळ वातावरण राहणार आहे. काही एवढा काही पाऊस येणार नाही म्हणून काही घाबरायची चिंता नाही. त्याच्यानंतर राज्यातल्या द्राक्ष बाग शेतकऱ्याला सांगू इच्छितो की यावर्षी चांगला कडक उन्हाळा पडणार आहे. त्याच्यामुळं द्राक्षाला भाव देखील राहणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. कारण की राज्यातले सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये यावर्षी चांगलं कडक ऊन देखील राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र आता दोन फेब्रुवारी तीन फेब्रुवारी चार च्या दरम्यान राज्यात ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर शेतकऱ्याला सांगतो की आता म्हणजे वातावरणामध्ये कसं बदल राहील तर तुम्हाला सांगतो राज्यामध्ये फक्त आता म्हणजे रात्री अकरा वाजेपर्यंत गरमी राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर मध्यरात्री मात्र मध्यरात्री बाराच्या नंतर मात्र थंडी सकाळपर्यंत जाणवणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं. आणि दिवसा मात्र उन्हाचा पारा वाढत जाणार आहे म्हणून हे राज्यातील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं. पण राज्यात मात्र असं म्हणजे असं नुकसानकारक पाऊस पडणार नाही म्हणून याची काळजी घे म्हणजे काही चिंता करायची गरज नाही. राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये खूप काय असा मोठा पाऊस नाही म्हणून फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं. म्हणजे आता सर्व शेतकऱ्याचा हरभरा काढणी चालू आहे म्हणून त्याच्यासाठी खास करून अंदाज दिलेला आहे. आणि राज्यात मात्र आता सर्व ज्यांचा हरभरा काढणे आज चालू असेल तर त्यांनी हरभरा काढायला सुरुवात काही हरकत नाही. हे देखील बघू शकता आपला शेत आपला अठरा एकरचा प्लॉट आहे त्याचा देखील आता कंप्लीट आता हे परताला आणि आता हे काढणी चालू आहे. म्हणून याच्यात पाऊस काय येणार नाही म्हणून चिंता काही करायची गरज नाही. फक्त राज्यात ढगाळ वातावरण राहणार आहे. रात्री अकरा पर्यंत मात्र गरमी देखील राहणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं. रात्री मध्यरात्री एक दोनच्या नंतर राज्य मध्यरात्रीच्याला थंडी जाणार आहे. मध्यरात्री म्हणजे दोन ते पहाटे सात वाजेपर्यंत थंडी राहील म्हणून हे लक्षात घ्यायचं. सकाळी सकाळी परत उन्हाचा पहारा वाढत जाणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण राज्यात मात्र आता काही असा नुकसानीचा पाऊस नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही म्हणून हे लक्षात घ्यायचं. म्हणजे आज आहे एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस. हा आज खास करून बऱ्याच शेतकऱ्याचे फोन आले. आमचा हरभरा काढणे चालू आहे तूर सोंगणी चालू आहे आमचे तुरीच्या पसरी पडल्या ज्वारी काढण्या चालू आहे. मग पाऊस येईल का? तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात सध्या काही पावसाचं वातावरण नाही फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि म्हणजे नुकसानीचा पाऊस काही पडणार नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही. जर खूपच मोठा पाऊस असला तर लगेच त्याचा व्हिडिओ देखील दिला झाला जाईल. धन्यवाद.